हे जर चांगला आहे बघ.
<laughs> Thank you.
हम्म हम्म.
कोणाचा मेसेज आलाय?
हे जर अजून एक घा. हे जर कोणाच काय मेसेज?
कोणाचा?
अगं सोड ग, मेसेज कोणाचा?
हात काढ, हात काढ.
अगं तुला किती
मेसेज कोणाचा आलाय? सुचित्रा.
सुचित्रा नाही त्यो, सचिन आहे त्यो.
गुड मॉर्निंग. त्रा कुठं आलंय मग इथं? सुचित्रा लिहिलंय.
असंच लिहिलाय सोडून बे- बापून लिहिलं
असंच असंच कसं?
नाही तर का
तीन अक्षर असंच येतात.
भांडणं करू नको. कुरकु- हे काय
हिनं गुड गुड मॉर्निंग बेबी.
हं.
कोण बाळ आहे? कुठलं बाळ? कसलं बाळ?
सौदी साऊथ मध्ये बेबी नावाचा एक पिक्चर आहे, सोड सोड ग.
मग त्याचं काय?
अगं ती म्हणली
पिक्चरचं काय? आता आपलं घरात माहिती आहे, लक्षात ठेव. आता तू पलटी मारू शकत नाहीस. तुझ्या घरात दाखवीन मी हे सगळं.
डोकं पेरलंय काय? आमच्या घरातले गेले की कूलर घेऊ का फॅन घेऊ ह्याच्यात दहा वेळा विचार करतात.
त्याचा संबंध काय इथं? काय तर घेऊ देत की.
सांगितलं का?
तू हिच्या बरोबर का बोलतोयस ते सांग.
हम्म. ते सोड ते.
ही नाही, ही गुड मॉर्निंग का टाकली तुला?
अरे टाकले असं मग बेबी पिक्चर पाहायचा त्याला.
पुढं बेबी का टाकले? हा मग तुला काय सांगायचंय? तू घरात सांगितलंयस आपलं, लक्षात ठेव.
अरे बघ.
मी तुझ्या घरात जाऊन दंगा करणार आता.
आई दंगा करायचं काय संबंध? डोकं फिरलंय काय?
नाही, मी तुझ्या मम्मीला फोन करते की थांब, सांगते की पोरगं कुठं तोंड काळं करायला लागलंय.
आई मम्मीच काय सं आई काळ म्हणा, आई लई शान आहे तिकडे.
एक ठेवून दुसरं पाहिजे.
तुला नुसतं भांडणच करायचं ते.
होय.
जाऊ दे सोड, मी कुरकुर घेऊन जातो, ते घेऊन मोबाईल घेऊन जातो.
हा कर, भांडणं कर. ए इकडे इकडे इकडे. उद्या एंगेजमेंट करायची. मम्मीला फोन कर आणि सांग.
हॅलो एंगेजमेंट म्हणा.
मम्मीला फोन कर आणि सांग उद्या एंगेजमेंट करायची आहे.
हॅलो.